नमस्कार, swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की swaminche 11guruvaarseva कसे करायचे किंवा त्याच्यासाठी नियम काय आहेत, मांडणी कशी करायची, तर या संदर्भातली माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळतील. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. 11 गुरुवार कसे करायचे, त्याच्यासाठी नियम काय आहेत, म्हणजे जो स्वामी सेवेत नाही आहे आणि तो खूप अडचणीत आहे, दुःखात आहे, कोणाचा नोकरीचा प्रश्न असतो, कोणाचा विवाह जमत नाही किंवा कोणाला संसारिक खूप काही अडचणी असतात, पण त्या अडचणींवर मात कशी मिळवायची, त्याच्यावरती काय उपाय आहेत. तर 11 गुरुवार केल्याने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. सगळ्या म्हणजे सगळ्या इच्छा पूर्ण होतात. कसलीही इच्छा असू द्या किंवा कोणतीही अडचण असू द्या, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. कारण 11 गुरुवारमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की अक्षरशः जो मनापासून आणि श्रद्धेने स्वामींचे 11 गुरुवार करतो त्याची कोणतीही इच्छा पूर्ण होते आणि कितीही अडचणीची असू द्या, पण त्याच्यासाठी संयम असायला हवा, स्वामींवरती विश्वास असायला हवा, श्रद्धा असायला हवी. कारण जर तुमचा विश्वासच नसेल आणि तुम्ही फक्त स्वामींचे 11 गुरुवार करत गेले तर ते 11 गुरुवार होण्याला 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागतो. तेवढ्या तुमच्याकडे टाईम असला पाहिजे, पेशन्स असले पाहिजेत, स्वामींवरती विश्वास असला पाहिजे की नाही काही झालं तरी स्वामी माझी इच्छा पूर्ण करणार आहेत. हा जो विश्वास आहे ना, तोच विश्वास तुमची इच्छा पूर्ण करून देतो. तर बघा कसे करायचे स्वामींचे 11 गुरुवार. जो स्वामी सेवेत नाहीये आणि त्याला पहिल्यांदाच 11 गुरुवार करायचे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही स्वामींच्या 11 गुरुवारला सुरुवात करू शकता. आता स्वामींच्या जर मठामध्ये जायचं असेल, 11 गुरुवारला सुरुवात करायची असेल, त्या दिवशी काय करायचं, तुम्ही स्वामींच्या मठात किंवा एखाद्या केंद्रात जायचं, जवळपासच्या केंद्रात जा. तिथे जाताना स्वामींना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल आणि दक्षिणा तुम्हाला तुमच्या मनाने काय मांडायची ते मांडा. असं घेऊन तुम्ही स्वामींना अर्पण करा आणि तुमची इच्छा व्यक्त करा की स्वामी आजपासून मी 11 गुरुवारचे व्रत करणार आहे आणि ते माझ्याकडून पूर्ण करून घ्या. आणि बघा, तुमच्या मनातली जी इच्छा असेल ना ती स्वामींना सांगा की स्वामी माझी अशी अशी इच्छा आहे आणि ती माझी पूर्ण करा. 11 गुरुवार व्हायच्या आत ती पूर्ण झाली पाहिजे आणि माझ्याकडून ते 11 गुरुवार निर्विघ्नपणे पार करून घ्या, पूर्ण करून घ्या.
आणि माझी इच्छाही पूर्ण होऊ द्या, अशी विनवणी तुम्ही स्वामींना करायची आणि घरी यायचं. आणि त्या गुरुवारपासून घरी आल्याच्या नंतर हातपाय धुवायचे आणि मांडणी करायची. मांडणी आता तुम्ही सकाळी सकाळी केली तर अतिउत्तम, पण जेव्हा तुम्हाला टाईम असेल तेव्हा तुम्ही केली तरीही चालते. पण सकाळी सकाळी केली तर कसं दिवसभर ती पूजा मांडणी राहते, तुमची पूजा अर्चा म्हणजे पूर्ण सेवा झालेली असते आणि दुसऱ्या दिवशी ती पूजा काय करायची असते, उचलायची असते, म्हणजे शुक्रवारी सकाळी. तर सकाळी तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये गेलात किंवा मग तुम्ही पूजा मांडणी सेवा करून जरी दिवसभरामध्ये कधी तुम्हाला वेळ मिळाला तेव्हा तुम्ही केंद्रात जाऊन किंवा मठात जाऊन मंदिरात जाऊन जर स्वामींना हे सगळं अर्पण केलं तरी चालेल. पण मी तर म्हणेल की स्वामींच्या ती सेवेची मांडणी करायच्या अगोदर, पूजा मांडणी करायच्या अगोदर जर तुम्ही केंद्रात जाऊन आले, ही पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर आता पूजा मांडणी करताना काय काय लागतं बघा, तर साहित्य मी तुम्हाला सांगते की काही असं जास्त सोवळं वोवळं काही लागत नाही. फक्त स्वामींचा एक साधा फोटो लागतो किंवा मूर्ती असेल तरीही चालेल. फोटो असेल, फोटोला हार घातलेला पाहिजे. त्याच्यानंतर एक स्वामी चरित्र सारामृत लागतं. त्याच्यानंतर एक जपमाळ लागते. स्वामींच्या फोटोच्या समोर एक पेला भरलेला पाहिजे, पाण्याचा पेला भरलेला पाहिजे. त्याच्यानंतर एक छोटंसं फळ मांडा, अगरबत्ती लावा, धूप लावा. अशा पद्धतीने तुम्ही जर साधी सोपी मांडणी जर केली तर काहीच हरकत नाही आहे. तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही मांडणी करू शकता. अगदी म्हणजे तुम्ही देवघराच्या समोर किंवा देवघरामध्ये जरी स्वामींचा फोटो असेल तिथेच तुम्ही शेजारी एका पाटामध्ये ही पूजा जरी मांडली तरी चालेल. कारण आपल्याला गुरुवारची स्पेशल पूजा करायची असते, आपण देवघरातल्या फोटोवरच ती पूजा मांडू शकत नाही किंवा करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही अशी शेजारी ही पूजा मांडून सेवा करू शकता. आणि गुरुवारी ही सकाळी सकाळी आंघोळ झाल्यानंतरच पूजा मांडा आणि सेवा दिवसभरामध्ये कधी केली तरी चालते. आता बघा सेवा काय करायची. गुरुवारचा दिवस म्हटलं की आपल्या स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि उत्साहाचा दिवस असतो की खरंच म्हणजे गुरुवारच्या दिवशी किती सेवा करू आणि काय करू एक समजत नाही. कारण गुरुवारच्या दिवशी जेवढी जास्त आपण स्वामींची सेवा करू तेवढे आपल्याला म्हणजे स्वामींपर्यंत आपल्याला पोहोचता येतं आणि स्वामी आपली इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. तर बघा कुठली सेवा करायची, सगळ्यांना माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत 1 ते 21 अध्याय आणि 11 माळी जप हे तर आपल्याला फिक्स करायचंच आहे. आता स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला छोटं बाळ आहे, एका बैठकीमध्ये आम्हाला एवढ्या सेवा होऊ शकत नाहीत. तर तुम्ही तुमच्या सवडीनुसार जर समजा तुम्हाला एका बैठकीमध्ये जेवढं तुम्हाला स्वामी चरित्र वाचता येईल तेवढं वाचा आणि राहिलेलं तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जरी वाचलं तरी चालेल. फक्त 12 ते 12:30मध्ये तुम्ही कुठलीही सेवा करायची नाही. दत्त महाराजांची सेवा करायची नाही आणि स्वामी महाराजांची सेवा करायची नाही, कारण 12 ते 12:30 ही वेळ आपली स्वामींच्या दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. त्याच्यामुळे 12 ते 12:30मध्ये कोणतीही सेवा करायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. आता 1 ते 21 अध्याय म्हणजे काय, तर बघा, ज्यांना स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ माहिती आहे किंवा जे स्वामी सेवेत आहेत, जे रोज स्वामींची नित्यसेवा करतात, त्यांना तो स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ माहिती आहे. पण जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत आणि ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ माहितीच नाही आहे, तर त्या पहिल्यांदा ते गुरुवार करतायत, तर त्यांच्यासाठी थोडंसं वाचायला वेळ लागेल. एक स्वामी चरित्र कंप्लीट व्हायला 40 ते 45 मिनिट लागतात मला तरी, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त 1 ते 1.5 तास लागेल. म्हणजे थोडंसं संस्कृतमध्ये आहे, वाचायला फर्स्ट टाईम वाचायला थोडासा वेळ लागेल. नंतर तुमचं एकदा वाचून वाचून ते तुमचं पाठसुद्धा होऊ लागतं. इतकं छान असं स्वामी चरित्र आहे. साक्षात स्वामींचं चरित्र त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. प्रत्येक ओळीनं ओळीचा अर्थ समजून तुम्ही मन लावून ते चरित्र वाचा. बघा, तुम्हाला पहिल्या नाही तर दुसऱ्याच गुरुवारी नक्की अनुभव येईल. पहिल्या गुरुवारी तुम्ही संकल्प सोडायचा आहे. तुम्ही स्वामींच्या आणि स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन आलातच, पण स्वामींना ते तुम्ही फक्त सांगून आलात, तिथे तुम्ही काही संकल्प सोडलेला नाही आहे किंवा नवस बोललेले नाही आहेत. संकल्प तुम्ही घरी येऊन सोडायचा आहे. आता संकल्प कसा सोडायचा बघा, पूजा मांडणी झाली, संकल्प सोडायचा. संकल्प सोडताना काय करायचं, हातामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये 2 अक्षदा, थोडंसं फूल आणि हळदी कुंकू टाकायचं आणि तुमची जी ते जे पाणी आहे ते 3दा प्यायचं. एकदा केशवाय नमः, एकदा महादेवाय नमः, एक नाम, असं तुम्ही 3दा जर पिले आणि त्याच्यानंतर हातामध्ये पाणी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू टाकायचं आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना बोलायची आणि स्वामींना सांगायचं की 11 गुरुवार व्हायच्या आत माझी ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कारण माझ्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहेत, दुःख आहेत ते तुम्हीच दूर करणार आहेत आणि माझ्या आयुष्याची जबाबदारी ही सगळी तुम्ही घेतलेली आहे, ते आता तुम्हीच बघून घ्या काय करायचं ते. तुम्हीच माझे माता, तुम्हीच माझे पिता, तुम्हीच माझं सर्वस्व आहात. असं सगळं सोडून द्यायचं स्वामींवरती आणि सेवेला सुरुवात करायची. बघा, सगळं चांगलं होत राहतं. आता हे म्हटल्याच्या नंतर तुमचा संकल्प सोडला तर हा संकल्प तुम्ही प्रत्येक गुरुवारी सोडायचा नाही. एवढं सांगून सुद्धा बऱ्याच मला कमेंट्स येतात की ताई आम्ही संकल्प प्रत्येक गुरुवारी सोडायचा का आणि प्रत्येक गुरुवारीच ह्या सेवा करायच्या का? तर हो, सेवा प्रत्येक गुरुवारी करायची आहे, पण संकल्प हा प्रत्येक गुरुवारी सोडायचा नाही. फक्त पहिल्याच गुरुवारी संकल्प सोडायचा असतो, मग ते 11 गुरुवार होईपर्यंत तोच संकल्प असतो.
आता सेवा तर सांगितली मी तुम्हाला, स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय वाचायचे, म्हणजेच पूर्ण एक पारायण करायचं आहे. त्याच्यानंतर 11 माळी जप करायचा. स्वामी चरित्र सारामृताचं स्वामींचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. दिवसभरामध्ये शक्यतो जेवढं तुम्हाला जर बाकीची काहीच अडचण नसेल, खरोखर अडचण नसेल तर तुम्ही एकाच बैठकीत ह्या सेवा करा. पण जर जमत नसेल, छोटा बाळ असेल, तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा अजून काही खरंच जेन्युइन तुमच्या अडचणी असतील तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा सेवा केल्या तरी चालतील. आता या सेवा जर तुमच्या सकाळी आता श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर त्याच्यानंतर तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणताना तुम्हाला एका ग्लासमध्ये किंवा एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी त्या पाण्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायचा. 11 वेळेस तारक मंत्र म्हणल्याच्या नंतर ते तीर्थ तुम्ही घरातल्यांनी घ्यायचं किंवा तुम्ही तुमचा जर संकल्प असेल की कोणी आजारी पडलेला आहे, कोणाचं म्हणजे काही तुमचा संकल्प जर असेल, जर एखाद्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्याला ते तीर्थ द्यायचं, तो लगेच आजार बरा होऊन जातो. आणि हे तीर्थ तुमच्या हंड्यात किंवा माठामध्ये वतू नका, कारण आपल्याकडून पूर्ण ते पाणी पिलं जात नाही आणि ते तीर्थ वायाला जाईल. त्याच्यामुळे जेवढं तुम्ही पेल्यामध्ये घ्याल तेवढंच तुम्ही पिऊन टाका, त्यातलं वायाला जाऊ देऊ नका, कारण ते तीर्थ आपण मंत्रपूर्वक सिद्ध करून घेतलेलं असतं. त्याच्यामुळे ते तीर्थ आपण घ्यायचं, नक्कीच तुम्हाला फरक जाणवतो. या सगळ्या सेवा जर तुम्ही सकाळी 10:30च्या आतमध्ये केल्या तर स्वामींची 10:30ची आरती करायला विसरू नका आणि नैवेद्य दाखवा. आता नैवेद्य काय दाखवायचा, त्या दिवशी तुम्हाला उपवासच असतो. उपवासाचं तुम्ही जे काही खाणार आहात ते तुम्ही उपवासाला ते तुम्ही स्वामींना ठेवा. म्हणजे अगदी तुम्ही दूध साखर जरी ठेवलं तरीही चालेल, कारण तुम्ही ऑलरेडी देवासमोर मांडणी करताना फ्रूट ठेवलेले असतात, फळं ठेवलेली असतात, त्याच्यामुळे काही हरकत नाही. दिवसभर तुम्ही उपवासाला काहीही खाऊ शकता तुमच्या इच्छेप्रमाणे, म्हणजे भगर खाऊ शकता, शाबू खाऊ शकता, वेफर्स खाऊ शकता, फ्रूट्स खाऊ शकता किंवा म्हणतात निरंकार केला तरी चालतील किंवा सगळं म्हणजे फ्रूट्सवर जरी तुम्ही गुरुवार केला तरी चालेल. जसं तुम्हाला जमेल तसं करा. पण ज्या प्रेग्नंट महिला आहेत किंवा अजून काही वयस्कर महिला आहेत ज्यांना उपवास करायचा जमत नाही, त्यांनी स्वामींची माफी मागून स्वामींना सांगा की मला मग त्या दिवशी मग तुम्ही काय करा, 11 गुरुवार असं संकल्प करूच नका, फक्त गुरुवारी सेवा करा. मग तुम्ही 2 टाईम जेवण करून जरी सेवा केली तरीही तुमची सेवा स्वामी नक्की स्वीकारणार, कारण तुमचा जेन्युइन प्रॉब्लेम असतो आणि स्वामींना तो माहिती आहे की खरोखरच तुम्हाला अडचणी आहेत म्हणून तुम्हाला ते जमत नाही. पण ज्याच्याकडून स्वामींना त्या सेवा करून घ्यायच्या असतात त्याच्याकडून स्वामी नक्की सेवा करून घेतात, हे तितकंच खरं आहे.
तिसरी गोष्ट अशी की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जेव्हा तुम्ही सेवा करता, ह्या सगळ्या सेवा झाल्या, उपवास करता, तेव्हा रात्री काही पण तुम्ही जेवणामध्ये भाजी, पोळी, डाळ, भात तुम्हाला जे वाटेल तेवढं गोडधोड करा किंवा आपला रोजचा स्वयंपाक असतो तसाही केला तरी चालेल. आणि तो नैवेद्य, ते ताट आपल्या स्वामींसमोर, म्हणजेच तुम्ही जिथे मांडणी करणार आहात तिथे स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. 2 टाईम आरती झालीच पाहिजे. जेव्हा तुम्ही गुरुवारचं व्रत करता तेव्हा 2 टाईम आरती झालीच पाहिजे. नैवेद्य दाखवून आरती झाली पाहिजे. नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. बघा, तुमची आरती करून तुम्ही जेव्हा जेवण करणार आहात तेव्हा तेच ताट तुम्ही जेवणामध्ये घ्यायचं आहे, बरोबर? तेच ताट तुम्ही जेवणामध्ये घ्यायचं आणि सगळ्यांना जरी तुम्ही थोडा थोडा प्रसाद दिला त्याच्यातला तरीही चालेल. घरातल्या सगळ्या व्यक्तींनी खा. आता नियम असे आहेत, जेव्हा तुम्ही गुरुवारचं व्रत करता तेव्हा घरामध्ये कोणालाही मांसाहार करून द्यायचा नाही. रोज केला तर आता जोपर्यंत 11 गुरुवार होत नाही तोपर्यंत तर तुम्हाला नॉनव्हेज खायचंच नाही आहे. पण जर बाकीच्यांनी जर खाल्लं तर आता तुम्ही एकदा सांगून बघा की 3 ते 4 महिने लागतील मला 11 गुरुवार पूर्ण व्हायला, तर तोपर्यंत तर मला नाही वाटत कोणती लोकं ऐकतील म्हणून. पण जर ऐकलं तर अतिउत्तम, नाही ऐकलं तर ते सगळं स्वामी बघून घेतील काय करायचं. पण 11 गुरुवार होईपर्यंत तुम्ही तरी खायचं नाही, तुम्ही मांसाहार करायचा नाही. बाकीच्यांनी केला तर करू द्या, पण कमीत कमी त्यांना सांगा दुसऱ्या दिवशी, म्हणजे गुरुवार सोडून बाकीच्या कोणत्याही दिवशी करा, पण गुरुवारच्या दिवशी माझं व्रत असतं, माझी पूजा सेवा असते, त्या दिवशी तरी कमीत कमी करू नका. आणि जरी एखाद्याने तुम्हाला चुकून किंवा हे करून मुद्दामून जर केलं तर त्याची शिक्षा स्वामी त्यांना नक्की देतात, म्हणजे देतातच. तुम्ही स्वतःच्या परीने सगळं प्रयत्न करून सांगा, बाकीचं सगळं स्वामींवरती सोडा. ब्रह्मचर्याचं पालन नक्की करा. जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी जर ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल, पण गुरुवारच्या दिवशी मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. तुम्हाला तर 3 ते 4 महिने म्हणजे जोपर्यंत 11 गुरुवार पूर्ण होते तोपर्यंत वर्ज्य आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं, ते फक्त तुम्ही गुरुवारी केलं तरी चालेल. त्याच्यानंतर परान्न वर्ज्य आहे, परान्न खायचं नाही. परान्नामधून बरेच काही दोष लागले जातात. दुसऱ्यांचं जेव्हा दुसऱ्याच्या हातचं तुम्ही जेव्हा जेवण करता तेव्हा त्याच्यातून तुम्हाला खूप म्हणजे खूप दोष लागतात, त्याच्यामुळे परान्न वर्ज्य करा. ह्या पद्धतीने तुम्ही जर 11 गुरुवारचं व्रत केलं एकदम साधं, सरळ आणि सोपं, तर नक्कीच तुम्हाला अनुभव येऊन जाईल. आणि 11व्या गुरुवारी उद्यापन करायचं. उद्यापनाला एक जोडपं जेवू घालायचं. जर ब्राह्मण सुवासिनी असेल तर अतिउत्तम, जर नसेल तर तुम्ही साधी जरी जोडी जेवू घातली तरी चालेल. यथाशक्ती तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय देता येईल तेवढं द्या. 11 रुपये, 21 रुपये, 100 रुपये काय दक्षिणा द्यायची ते द्या. आणि साडी द्यायची असेल साडी द्या, कपडे त्या दादांना कपडे द्यायचे असेल तर द्या. तुमच्या पद्धतीने यथाशक्ती जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करा आणि जेवू घाला, गोरगरिबांना दान करा, ब्राह्मणांना दान करा. जे कच्चे तुमच्याकडे मागायला येतात किंवा जेवण जे भुकेले आहेत तर ज्यांना जेवणाची खूप गरज आहे त्यांच्यासाठी तुम्ही मदत करा. नक्कीच तुम्हाला स्वामी तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. स्वामी नेहमी म्हणतात की मी माणसामध्येच आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याला अनन्य भावाने किंवा एकदम शुद्ध मनाने मदत करता, गोरगरिबांना मदत करता, तेव्हा त्यांच्यामध्ये सुद्धा स्वामी असतात. हे तितकंच खरं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर गुरुवारचं व्रत केलं तर तुम्ही हे 11 गुरुवार करू शकता, 21 करू शकता, 51 करू शकता, 108 सुद्धा करू शकता. हे तुमच्यावरती आहे. पण एवढं सगळं करायला 11 गुरुवार करायलाच 3 ते 4 महिने लागतात, कारण आपल्याला महिलांचा एक प्रत्येक महिन्याला मासिक धर्म असतो. ते मासिक धर्माचे 5 दिवस स्किप करून आपल्याला ते व्रत पूर्ण करायचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर जमतच असेल तर तुम्ही 21ही करू शकता, 51ही करू शकता. पण हे नियम 11 गुरुवारलाही तेच आहेत, 21लाही तेच आहेत आणि 51ला तेच आहेत, 108लाही तेच आहेत. जर तुम्हाला 51 जर गुरुवार करायचे असतील तर 51 गुरुवार तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल. हे तितकं ह्या गोष्टी, हे नियम लक्षात ठेवूनच तुम्ही ह्या व्रताला सुरुवात करा. आणि जर जमतच नसेल तर 2 टाईम जेवण करून तुम्ही फक्त गुरुवारची सेवा जरी केली तरी काही हरकत नाही. फक्त संकल्प सोडू नका, फक्त सेवा करत राहा. स्वामींना तुमची जेन्युइन जी काही अडचण असेल ती सांगा, नक्कीच स्वामी तुमची इच्छा पूर्ण करणार, अडचणी दूर करणार. तर या व्हिडिओमधून माझं काही सांगण्याचं राहिलं असेल किंवा काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.